नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपुरातील संकल्प नागरी सहकारी पतसंस्थेचं उदघाटन प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रथमेश कट्टे यांनी नव्याने सुरू केलेल्या संकल्प सहकारी नागरी पतसंस्थेचं उद्घाटन करत असताना आनंद होत असल्याचं डॉक्टर कोल्हे यांनी पंढरपूर येथील उद्घाटन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना आपल्या भाषणात सांगितलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्य परिवहन महामंडळाचे माजी अध्यक्ष सुधाकरपंत परिचारक हे होते. याप्रसंगी माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार भारत भालके, शैला गोडसे, रजनी देशमुख, राजेश गवळी, साधना भोसले, अरुणा माळी, रमेश बारसकर, अभिजित पाटील, दिलीप धोत्रे, विशाल मलपे, गणेश बागल, अमोल शेळके, राहुल पुरवत व संकल्प परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते.